पद भरती विद्यापीठ पद भरती.
अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
राज्य सरकार.
आम्ही सर्वजण आज अ, कृषी विद्यापीठ राहुरी येथील सर्वजण एम एस सी तसेच पी एच डीचे विद्यार्थी आज अ, विद्यापीठांमधील ज्या रिक्त जागा आहेत, जसे की कृषी सहाय्यक, कनिष्ठ अ, संशोधन सहाय्यक, वरिष्ठ संशोधन सहाय्यक तसेच अ, सहाय्यक प्राध्यापक या पदांच्या गेल्या अ, दहा वर्षापासून विद्यापीठामध्ये कोणतीही पद मोठी पदभरती झालेली नाही. तर त्या अनुषंगाने आज आम्ही विद्यापीठामध्ये अ, मोर्चा केलेला आहे की या सर्व जागांची पदभरती तात्काळ करण्यात यावी, अन्यथा आम्ही आम्हा सर्व विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की अ, पदभरती तात्काळ करा, अन्यथा अ, नवीन कृषीचे जे ॲडमिशन होणार होणारे आहेत, जसे की M S C agri P H डीचे ॲडमिशन बंद करा, अशी आम्हा सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.
अरे हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते, हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते.
भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. जर का आज भारत देशाला कृषीप्रधान ही ओळख जगात टिकवायची असेल तर आपल्याला पूर्व परं परंपरागत पद्धती सोडून आज कृषी संशोधन करण्याची खूप गरज आहे आणि ही कृषी संशोधन जे कृषी क्षेत्रातले विद्यार्थी आहेत तेच करू शकतात. तर आज या मोर्चाच्या निमित्ताने आमची कृषी पदवीधर विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे की चारही कृषी विद्यापीठांनी ज्या रिक्त पदभरतीच्या जागा आहेत त्या लवकरात लवकर कृषी परिषदेसमोर सादर कराव्यात, तसेच महाराष्ट्र शासनासमोर सादर कराव्यात. तसेच या पदभर भरतीसाठी ज्या काही नियम, अटी, शैक्षणिक अर्हता आहेत त्या आधी विद्यार्थ्यांसमोर स्पष्ट कराव्यात. आणि विद्यापीठात सध्या काय होतंय की एकाच शिक्षकावरती खूप विद्यार्थ्यांचा भार आल्यामुळे संशोधनावरती तसेच शैक्षणिक कार्यावरती देखील खूप परिणाम होत आहे. तर या जागा लवकरात लवकर भराव्यात आणि यांची आकडेवारी लवकरात लवकर विद्यापीठ प्रशासनाने सादर करावी. ही आकडेवारी तसेच ह्या जागा भरती केल्या नाहीत तर आम्ही विद्यार्थी प्रचंड आणि तीव्रतेने आंदोलन करू.
अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नुकताच अ, बऱ्याचशा आपल्या वृत्तपत्रांमध्ये व अनेक मीडिया चॅनल्स थ्रू आपल्याला असे कळते आहे की अ, आ- आपले जे ॲग्रिकल्चर सेक्टर आहे यामध्ये एक रुपया जर का गुंतवणूक केली तर त्यामध्ये जवळजवळ तेरा ते वीस रुपयांपर्यंत त्याच्यामधला आउटपुट आहे. हे हा जो रेशो आहे हा सर्वाधिक आहे. आणि अशा प्रकारे आपले जे कृषी विद्यापीठ आहेत, आता नुकताच आपल्याला कळालं आहे की राज्य सरकारला आपल्या म्हणजे आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्याला देशातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून घोषित करण्यात आलं आहे. पण माझा असा प्रश्न आहे की आपल्या राज्यात असणारे चारही कृषी विद्यापीठं ज्यांच्यामधली पन्नास टक्केहून जास्त जर का पदं रिक्त आहेत आणि आम्ही जर अ, शेतकऱ्यांची सेवाच करू शकत नसू, असलेल्या सध्या प्रशासनामध्ये सुद्धा त्यांच्यावरती जर का कार्याचा लोड येत असेल, त्यांच्यावरती ताण जर का येत असेल तर या ठिकाणी आपल्याला पदभरती करणं फार गरजेचे आहे. म्हणून आमची सर्व विद्यार्थ्यांकडनं मुख्यमंत्री साहेब आणि आप- क- कृषी मंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पदभरती करावी. धन्यवाद.
विद्यापीठ पद भरती झालीच पाहिजे. विद्यापीठ पद भरती झालीच पाहिजे. एकच नारा, पदभरती करा. एकच नारा, पदभरती करा. अरे हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. अरे हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते.
मुंडे दत्ता बोल ना, ये थांबा. घोषणा द्या, चला.
अरे जागे व्हा, जागे व्हा.
मागच्या बारा वर्षापासून महाराष्ट्रातल्या चारही कृषी विद्यापीठामध्ये कोणतीही भरती न निघाल्यामुळे जे सध्याचे प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आहेत या सगळ्यांवर प्रशासनाचा अधिकचा ताण येत आहे. त्याच त्याच त्यामध्येच अधिकची भर म्हणजे जर एम एस सी आणि पी एच डीला एखाद्या विद्यार्थ्याने जर ॲडमिशन घेतले तर त्यांना मार्गदर्शक सध्या आता विद्यापीठामध्ये अवेलेबल होत नाहीत. त्यांना कोल्हापूर कॉलेज, धुळे कॉलेज किंवा इतर दुसऱ्या संशोधन केंद्रातील मार्गदर्शक देत आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यावर तर मानसिक ताण येतच आहे, तर त्यातले त्यात अतिरिक्त कामाचा तणाव आल्यामुळे प्राध्यापकांवरही मानसिक ताण वाढत आहे. तर ह्या सर्व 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 दृष्टिकोनातून विचार विचार करून विद्यापीठात लवकरात लवकर पद भरती करणं गरजेचं आहे.
बोलताय का कोणी अजून एक मुलींमधून?
आजच्या आंदोलनाचा एकच उद्देश आहे की असं agriculture graduates, especially M S C graduate आणि पी एच डी ग्रॅज्युएट यांना पुढे professor, assistant professor, associate professor या पदांसाठी लागणारी त्यांची एलिजिबिलिटी आणि त्या- त्याचा क्लिअरन्स मिळावा. विद्यापीठांमध्ये आता पन्नास टक्क्यांपर्यंत जागा रिक्त आहेत आणि ह्या लवकरात लवकर भरल्या जाव्यात. कुठल्या विद्यापीठांमध्ये किती जागा आहेत, त्यासाठी लागणारी एलिजिबिलिटी काय असणार आहे याबद्दलचा क्लिअरन्स परीक्षेच्या कमीत कमी दोन ते चार महिन्याआधी विद्यार्थ्यांना यावा अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून त्यासाठी लागणारी जी काही तयारी करता येईल ती ब- त्या- ती करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यवस्थित टाईम मिळेल आणि ह्या सगळ्या ह्या सगळ्यामध्ये एक ट्रान्सपरन्सी असावी अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. Thank you.